अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज अ, ब बऱ्याच दिवसांनी बाईच्या जवळ आलेलो होतो. तर काल अ, बाईची भेट झाली, तर बाईनं सांगितलं की आपल्याजवळ काहीतरी एक नवीन मेसेज द्यायचा आहे. <clears throat> सरपंच हत्या प्रकरणात जे मस्साजोगला जे झालेलं आहे हत्या प्रकरण, तर अ, बाई म्हणजे मुळात ही वंजारा समाजाची आहे, ओबीसी समाजमधून येते आणि अ, जे हत्या केलेली जी माणसं आहेत ते वंजारा समाजाचे आहेत. पण ह्याच्यामध्ये बाईचं काय मत आहे, ह्याच्यावरती बाईला काय वाटतंय हे आपण बाईकडून जाणून घेऊ.
करते ना बाई.
बाई, आज आलोय आपल्या जवळ.
अहो माय. होय होय बोला.
झाला का स्वयंपाक? झाला भाकरी?
हो झाला.
अच्छा, तर काल जसं आपण सांगितलं होतं मला भेटायचं आहे, मग मी आज आपल्या जवळ आलेलो आहे.
हो. होय होय बोला ना मग.
तर अ, जे काही हे हत्याकांड झालेलं आहे, सरपंचाचं जे हत्याकांड झालेलं आहे, काय वाटतं याच्यावरती, म्हणजे नेमकं आपल्याला काय वाटतं?
केलंय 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 ना बाबा. लई अवघड वाटत आहे माय, हं? लई अवघड वाटत आहे. आज मी शंभरच्या पुढे गेलेले आहे, पण अशी घटना घडलेलीच नाही.
हां हां
काय अशी घटना घडलेलीच नाही आणि असं नाही करायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता काय करायचं ह्याला? असं करूच नव्हतं. काय करीत होता बिचारा? हा, असं करू नव्हतं ना त्याने. हा?
मग हे जे हे ज्या लोकांनी केलंय, तर तुम्हाला काय वाटतं की ह्यांना फाशीची सजा झाली पाहिजे का?
हो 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 म्हणजे दुसरा उभा राहायचा नाही तसं करायला.
बरोबर आहे.
हा,
म्हणजे कारण एखाद्याने जर असं जर केलं तर परत दुसऱ्याला धाडस व्हायचं नाही असं करण्यासाठी.
तो काय म्हणतो त्याचं काय केलं ते माझं करीन. हे बघा, ही ही मुहूर्त सवाल आहे.
बरोबर आहे,
त्याचं काय केलंय ते माझं करून करीन.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
पण एक माणुसकीला एक काळीमा फासणारी घटना आहे ही, कारण आज मुलं बाळं आहेत आणि तो सरपंच एक असा होता की ग म्हणजे गोरगरिबांचा आधार होता शेवटी.
लय लय वाईट झाली. हाय ना. होता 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 बाबा. मी मी सांगते साहेबाला की मस म्हणलं म्हणजे बी बीड ता केज तालुका आणि बीड जिल्हा भारी होतं, पण त्याने एका दोरीमध्ये आणलं होतं आणि हे असं केलं दुश्मनाने.
बरोबर, कारण खूप अ, बे म्हणजे बेरहम मारहाण केली त्यांना.
लय लय बीच बी आज हे लाटणं, हे जाळणं, अगर अवघड जागा जाळणं ही का चांगली का? ही का चांगलीच का? ही चांगली नाही तर ह्यांना असं ह्यांच्या लेकरं बाळाची ह्यांच्या गाठी नाही जलंबर पडू देऊ आता, असं करावं त्यांना.
बरोबर आहे.
हो
आपण बघू शकता एकशे दोन वर्षाची आजी आहे आणि आजी सुद्धा त्याच समाजातून येते.
हो हो हम्म
पण आजीनं सांगितलेलं आहे की अ, त्यांना फाशीची सजा झालेली पाहिजे.
हम्म. हो हो हो
आणि अ, बाई तुमच्या क- म्हणजे जसं तुम्हाला कळते असं काही कुणावरती असं मारहाण झालेली तुम्ही पाहिली का?
नाही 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 झालीच नाही, झालीच नाही.
हा,
गोपीनाथ आणि ते ह्यो ह्या दोनच गोष्टी घडलेल्या आहेत. कोण त्यो काय येत नाही मला त्याचं नाव.
प्रमोद महाजन.
नाही हो, ह्याचा बोल मला येतच नाही की आता म्हातारपणाला कुठलं आणू बोलायचं.
कोण नेते मंडळी का?
नेते मंडळ माझा बाबा, माझा सोयरा. हो काय माझा बाबा, आमच्या भावाच्या इथं ही होतं काय ते गोंधळ आणि बसून गेलो होतो तर काय बाबा बोल, काय सांगू मेट्या मला तसं त्या बाबाची आता माझ्या जीवाला चंद्री लागली.
हा हा
झाले आज पंधरा दिवस होत आलं. काय केलं समजी खात्यात पित्यात त्या लेकरा बाळाला मुकला, ते आपल्या हिला मुकला, मग जगासाठीच मुकला का त्याच्या एकलीच्या जीवासाठी मुकला काय ते?
बरोबर
हा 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 समाजासाठी.
बरोबर आहे. समाजासाठीच अ, त्यांचे जसं संभाजी महाराजांना जशी अ, ज- त्यांच्यावर झालेलं होतं प- तसंच ह्यांनाही तसंच अ, लोकांनी केलेलं आहे.
हम्म, हम्म. लय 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 अत्याचार केला, अत्याचार केला. अहो हापड थुपड का असलं भिडून असतं का असं? मी साहेबाला सांगते की साहेब वाघाचं वाडं कुठं आहे का गाईचं किती इथं? म्हणावं आमची आजी अशी बोलत की गाईचं वाडं लईत पण वाघाचं वाडं आहेत का?
बरोबर आहे. कारण अ, खरंच बाई ही एक बीड जिल्ह्यामध्ये आपली ही अशी घटना घडलेली नव्हती.
लय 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 बेकारी झाली.
कारण मुंडे साहेबांनी सुद्धा, स्वर्गीय मुंडे साहेबांनी सुद्धा समाज एकत्र केला होता आणि याच्यावरती पंकजाताईंना सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की हे असुराचं काम आहे, हे माणसाचं काम नाही एवढा बेरहम मारहाण करणं.
हम्म. नाही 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 गं माझी माय.
खूप भयंकर घटना घडलेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये ही.
लय भारी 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 भारी.
आणि अशा हरामखोरांना तर मी तर म्हणतो सुळावर लटकवलं पाहिजे ह्या सरकारने.
हो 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 देवाच लागतंय, देवाच लागतंय हे माझ्या सोळावर देवा.
हा, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे.
हो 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 हो.
ह्यांना ह्यांना जर मोकळं सोडलं तर बाई पुन्हा.
हा, नाही नाही हे अजून आली काय नाही मी सांगते ना तुम्हाला.
हा
ही म्हणते केलं काय केलं आमचं?
हो,
हा आमचं काय केलं हे? तसं मोकळं नाही सोडावं.
ही जी घटना जी घडलेली बाई एकदम म- माणुसकीला काळीमा फासणारी.
हो. हम्म
आणि हे लोक जे आहेत अशा प्रकारचे जे हे लोक करतात तर हे लोक मला तर वाटतं की हे समाजामध्ये एक तेढ निर्माण करायला लागलेत, आहे की नाही?
हम्म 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 हम्म. अत्याचार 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 अत्याचार.
भयंकर अत्याचार करायला लागलेत हे लोक. खूप भारी वाटलं बाई. आणि अ, आपल्यासारख्या माणसाचे असे विचार आहेत अशा समाजामध्ये, म्हणून आपण आज एक आहोत. पण काही असे नालायक लोक आहेत ज्यांच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे लोक करतात, आहे का नाही?
हम्म. हाय हाय हाय. हो
चालतं. जर मित्रांनो आपल्याला बाईचा जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, लाईक चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण भरपूर प्रमाणामध्ये हा बाईचा व्हिडिओ शेअर कराल, कारण एक त्याच समाजामधील बाई आहे आणि बाईचं प्रखर मत बाईनं मांडलेलं आहे. जर आपल्याला आवडलं तर प्लीज मित्रांनो, प्लीज सांगतोय तुम्हाला पुन्हा एकदा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे एकशे दोन वर्षाचा आजीचा व्हिडिओ आहे, आपण बऱ्याच वेळा पाहिला असेल. माझ्या चॅनलवरती बाईचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि त्या माध्यमातूनच मी सांगतोय आपल्याला सर्वांना की हे विचार हे जुन्या माणसाचे आहेत, कारण आजचे जे विचार आहेत ज्या त्या नीच नराधमाचे, ते त्यांचे हे असे असुराचे काम आहेत त्यांचे.
हो
पण हे एक आजीचं बघू शकता, आजीने प्रखर मत तिचं मांडलेलं आहे आणि भारी वाटलं बाई तुमच्याकडून हे तुमचं मत ऐकून.
हो ना.
हो, चला धन्यवाद बाई.
होय धन्यवाद.